तर नमस्कार पब्लिक, आता कोणाला कॉस्मेटिकचा बिझनेस चालू करायचा आहे तर मुंबई, पुणे, दिल्लीला जाण्याची गरज नाहीये, एक्स्ट्रा पैसे ट्रॅव्हलिंगमध्ये घालायची गरज नाहीये. धंदा करण्यासाठी जास्त पैसे नसतील तर मी आज नाशिकमधल्या एक अशा शॉपमध्ये आलोय जे महाराष्ट्रामधले कॉस्मेटिकचे सगळ्यात मोठे होलसेलर आहे. तर चला आपण बघूया.
नमस्कार नाशिककर, आपल्या शॉपचं नाव भोले कॉस्मेटिक्स अँड ज्वेलरी आहे. आपलं कॉस्मेटिक्स आणि ज्वेलरीचं शॉप आहे. आपल्याकडे दिल्लीपेक्षा स्वस्त कॉस्मेटिक भेटतं. बऱ्याच लोकांना विश्वास पटत नाही की नाशिकमध्ये पण एवढं स्वस्त कॉस्मेटिक होलसेल भेटेल का. तर आपल्याकडे 2-3 रुपयापासून वस्तू सुरू होता. तर चला, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण व्हेरायटी दाखवणार आहे. आपल्याकडे कॉस्मेटिकची व्हेरायटी 2 रुपयापासून सुरू होती, पण आता मी तुम्हाला लिपस्टिक दाखवतोय. ही कमीत कमी लिपस्टिक आपल्याकडे 4 रुपयापासून सुरुवात होणार आहे. ही तुम्ही बाहेर 10-20 रुपयाला विकू शकता. त्याच्यात तुम्ही थोडी चांगल्या क्वालिटीची घेऊ शकता. याच्यात रेड मरून कलर येणार आहे. हा महाराष्ट्रातला सगळ्यात फेमस आयटम आहे. याला पिंक मॅजिक म्हटलं जातं. आपल्याकडे फक्त 5 रुपयात मिळणार आहे. बाहेर 20 रुपयाला विकले जातो आणि हा चॅलेंजिंग रेटमध्ये राहणार आहे. याच्यात वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या लिपस्टिक तुम्हाला इथे मिळणार आहे. लिप बाम्स मिळणार आहे. हे काय, हे आपल्याकडे 60 रुपये डझन पासून मिळणार आहे. 5 रुपयाला पडते. इम्पोर्टेड असे लिपस्टिक घेतले चांगल्यातले ह्या मिळणार आहे. तुम्हाला ब्रँड लिपस्टिक पाहिजे तर आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे, ज्याला पण बिझनेस सुरू करायचे त्याला याच्यात डबल टिबलपेक्षा जास्त मार्जिन तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्हाला असे वेगवेगळे लिपस्टिक मिळणार आहे. मॉडेल्स तुम्ही इथे बघू शकता. सगळे सगळे वेगवेगळे मॉडेल्स येणार आहे. हे सगळे ट्रेंडिंग कलर येणार आहे, न्यूड कलर, बेसिक सगळे. इथं असे पेन्सिल लिपस्टिक तुम्ही इथं बघू शकता. अँटिक मध्ये लिपस्टिक पाहिजे, असे अँटिक वाले लिपस्टिक येणार आहे. हे तुम्ही बाहेर 150-200 रुपये विकू शकता. लिक्विड लिपस्टिक आपल्याकडे फक्त 15 रुपयापासून सुरुवात होणार आहे. त्याच्यात तुम्हाला मरून कलर, डार्क कलर, असे न्यूड कलर पाहिजे तर ही एक भेटणार आहे. 18, असे 20 रुपयामध्ये अशा मोठ्या साईजच्या लिपस्टिक येणार आहे. अशा हुडा ब्युटीच्या ब्रँडेड लिपस्टिक आमच्याकडून तुम्हाला 25 रुपयातच मिळणार आहे फक्त. याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे क्वालिटी, न्यूड कलर, असे स्पेशल मरून कलर, जसे आपण क्वालिटी घेऊ त्या हिशोबाने रेंज राहणार आहे. सगळ्याचे वेगवेगळे रेट्स असणार आहे. प्युअर मॅट पाहिजे, लॉंग लास्टिंग क्वालिटीमध्ये येणार आहे. हे प्युअर न्यूडमध्ये येणार आहे. ही 2 in 1 lipstick आहे. ही आता खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. वरती लिपस्टिक येणार आहे आणि खाली लिक्विड लिपस्टिक येणार आहे. असे 2 in 1मध्ये येणार आहे. हे पण तुम्हाला आमच्याकडून एकदम अर्ध्या भावात मिळणार आहे आणि तुमची डबलपेक्षा जास्त मार्जिन याच्यात अवेलेबल असणार आहे. पेन्सिल येणार आहे आमच्याकडे फक्त 2 रुपयापासून तुम्हाला इथं मिळणार आहे. त्याच्यात अशी बिग साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. ही पण तुम्हाला 6 रुपयात आपल्याकडे मिळणार. आपल्या लिप लायनर आपल्याकडे तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यात वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्हेरायटी मिळणार आहे, कंपनी मिळणार आहे. हे असं हुडाचं काजळ आहे, याच्यावर 400 रुपये MRP, आमच्याकडून फक्त 40 रुपयात तुम्हाला मिळणार, म्हणजे 90% मार्जिन मिळणार आहे. त्याच्यात आमच्याकडे मॅक कंपनी भेटेल, इनसाइड भेटेल. त्याच्यानंतर ही एक कंपनी, याच्यावर पण आपल्याकडे चांगला डिस्काउंट मिळणार आहे तुम्हाला. तसं एडीएसचं एक काजळ आहे, आपल्याकडे फक्त 3.5 रुपयात मिळणार आहे. फक्त 3.5. बाहेर 10-20 रुपयाला विकलं जातं, म्हणजे डबलपेक्षा जास्त मार्जिन तुम्हाला इथं मिळणार आहे. त्याच्यात अशी बिग साईज सुद्धा येणार आहे. त्यानंतर असं लिपस्टिक काजळ सुद्धा येणार आहे. याच्यात आपल्याकडे 5 रुपयापासून व्हेरायटी चालू होती.
असं सिंदूर पेन्सिल तुम्ही आमच्याकडे घेऊ शकता. 4 रुपयात तुम्हाला आमच्याकडे सिंदूर पेन्सिल मिळणार आहे. ही बाहेर 10-20 रुपयाला विकू शकता तुम्ही. त्यानंतर अशी बिग साईजची चांगल्या क्वालिटीची सिंदूर पेन्सिल पण आपल्याकडे मिळणार आहे.
अहो दादा, पण ते खरं आहे, आपल्याकडे एवढ्या स्वस्त रेटमध्ये खरंच भेटते का?
हो, मग आपला रेट एकदम चॅलेंजिंग आहे. तुम्ही कुठून पण असाल ना आमचे व्हिडिओ बघा, तुमच्या मार्केटमध्ये रेट काढा आणि त्याच्यानंतरच आमच्याकडे पर्चेसिंगला आहे. आमचे गॅरंटेड रेट आहे. आम्ही महाराष्ट्रातले सर्वात मोठे होलसेलर आहे. तसं तुम्ही इथं बघू शकता आय शॅडो, याला 18 कलर आय शॅडो म्हटलं जातं. हे आपल्याकडे फक्त 40 रुपयात मिळणार आहे. याचा पण तुम्ही बाहेर रेट काढा की तुमच्या इथं होलसेलमध्ये कितीला भेटतो, म्हणजे तुम्हाला आमच्याकडे लगेच जागेवर फरक समजेल. तसंच तुम्ही इथं ग्लिटर आय शॅडो बघू शकता, क्वालिटी बघू शकता, इम्पोर्टेड कलरमध्ये. जसं हायलायटर मिक्स आहे, आय शॅडो विथ ब्लशर आहे, हे ग्लिटर मिक्स आहे. त्याच्यानंतर असे ब्लशर आहे, ब्लशर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल मिळणार आहे. हे पिगमेंटेड आय शॅडो आहे, हे सुद्धा आपल्याकडे मिळणार आहे. त्याच्यानंतर एक हायलायटर आहे, हे एकदम फेमस आयटम आहे. याच्यात ब्लशर विथ हायलायटर आहे. तुम्ही याची MRP बघू शकता, 300 रुपये MRP. हे आपल्याकडे फक्त 150 रुपयात मिळणार आहे. किती? 150 रुपयात. त्याच्यात पण तुम्हाला एका बॉक्समध्ये वेगळे वेगळे कलर्स येणार आहे. आता एक कन्सिलर पॅलेट आहे, याची MRP तुम्ही इथं बघू शकता 400 रुपये. किती? 400. हे आमच्याकडे फक्त 150 रुपयात मिळणार आहे. आणि सगळा फ्रेश स्टॉक, 29 पर्यंत एक्सपायरी असणार आहे सगळ्या मालची, सगळं फ्रेश स्टॉक येणार आहे. असं मेकअप किट आहे, हे आमच्याकडे 66 रुपयापासून चालू होतं. याला double compact with eye shadow राहणार आहे आणि 4 लिपस्टिक राहणार आहे. 65 रुपयापासून तर 70-75 रुपयापर्यंत तुम्हाला इथे मिळणार आहे. तसं असं ऑर्गॅनिक थ्रेड पण तुम्ही बघू शकता, हा पण फेमस आयटम आहे. 240 रुपयात तुम्हाला आमच्याकडे बॉक्स मिळणार आहे. तुम्ही याची MRP बघू शकता, 520 रुपये MRP असणार आहे, फक्त 240 रुपये.
दादा, आपण आता लोकांना धंदा चालू करायचा आहे नवीन, कोणी नवीन आहे ज्याच्याकडे कमी पैसे आहे, तो एवढ्या दिल्लीला लांब ट्रॅव्हल करून पैसे वेस्ट घालवतो, कमीत कमी तो आपल्या इथे किती रुपयापासून धंदा चालू करू शकतो?
आपल्या इथं 5,000 रुपयापासून आहे ना लोक बिझनेस चालू करू शकतात. ज्यांना आयडिया नाही त्यांना आपण आयडिया पण देतो. ज्यांनी आपल्याकडे 5,000 रुपये लावले त्याला आपण 15,000 रुपयेपर्यंत प्रॉफिट काढून द्यायची जबाबदारी आपली राहते. कारण की आपल्याकडे जे पण कॉस्मॅटिक्स व ज्वेलरी आयटम आहे, आता ही व्हिडिओमध्ये आपण फक्त कॉस्मॅटिक्स दाखवतो, आपल्याकडे ज्वेलरी पण असते. याच्यात तुम्हाला 50% अप मार्जिन राहतं. म्हणजे तुम्ही 5,000 लावले तर त्याचे 15,000 होणार आहे. फक्त तुम्हाला विकता आलं पाहिजे आणि आम्ही जशा पद्धतीने तुम्हाला बिझनेस करायला सांगू त्या हिशोबाने तुम्हाला बिझनेस करता आला पाहिजे.
खरंच का?
हो, तसंच तुम्हाला व्हेरायटी दाखवतो आता. हे फाउंडेशन आहे. आता या फाउंडेशनवर 150 रुपये MRP, तुम्ही MRP बघू शकता. आपल्याकडे फक्त 50 रुपयात मिळणार आहे, चांगल्या क्वालिटीचा ब्रँडेड. त्याच्यात तुम्ही अशी बीबी क्रीम बघू शकता, बीबी क्रीम येईल, याच्यावर पण 50% मार्जिन येणार आहे. ह्या सगळ्या जेवढ्या बीबी क्रीम्स लावल्या 50%. ही ग्लॅम कंपनीची, ही पण ब्रँडेड आहे, याच्यावर 300 रुपये MRP, 120 रुपये पर पीस मिळणार तुम्हाला. या कंपनीचा तुम्ही माल बघू शकता. इथं तुम्ही कोणत्या पण दुकानात घ्यायला गेले तुम्हाला 10 नाही तर 20 रुपये MRP ला लेस भेटणार आहे. आपल्याकडे MRP ला 65 रुपये लेस भेटणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर कलर इसेन्सचा ब्रँड मिळणार आहे, हे पण ओरिजिनल ब्रँड सगळे असणार आहे. याला 50% मार्जिन आपल्याकडून मिळणार आहे.
ऑलिव्हिया कंपनीचं तुम्ही इथं बघू शकता, ऑलिव्हिया कंपनीचा ब्रँड येणार आहे. त्याच्यानंतर असं NYN कंपनीचा ब्रँड तुम्ही इथं बघू शकता, बॉटल बघू शकता, एकदम अँटिक आहे. 120 रुपीजमध्ये मिळणार आहे. बाहेर 200, 250, 300 रुपयाला एकदम डोळे झाकून तुम्ही हे विकू शकता. तुम्ही अँटिक अँटिक बॉटल्स बघू शकता. या बॉटल जरी रिकाम्या करून विकल्या तर त्याचे 80-90 रुपये तुम्हाला भेटून जाते. तसंच तुम्ही इथं हुडा ब्युटीचं प्रायमर बघू शकता. हा सगळ्यात महाराष्ट्रातला फेमस आयटम आहे. आपली स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग. आपल्याकडे फक्त 15 रुपयात प्रायमर मिळणार तुम्हाला चॅलेंजिंग रेटमध्ये. तुम्ही मार्केटमध्ये याचा रेट पण काढू शकता. त्यानंतर असं ब्रँडेडवाला त्याच्यात आता हे वॉटर बेस प्रायमर असणार आहे, हे जेल बेस असणार आहे. ही क्वालिटी सुद्धा आमच्याकडे तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे. तसं असं तुम्ही हुडा ब्युटीचं मेकअप फिक्सर बघू शकता. याच्यावर MRP आहे 199. हे ओरिजिनल प्रोडक्ट असणार आहे, फक्त 50 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यात असं मॅक कंपनीचं पण तुम्हाला मेकअप फिक्सर मिळणार आहे. तसंच तुम्ही आता फाउंडेशनची व्हेरायटी बघितली, त्याच्यात आपल्याकडे कॉम्पॅक्ट आहे. हे हुडा ब्युटीचं कॉम्पॅक्ट आहे. हे आमच्याकडे फक्त 25 रुपयात तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही MRP बघू शकता, 150 रुपये पर पीस MRP राहणार आहे. हे सिंगलवाला कॉम्पॅक्ट आहे, ग्रीन टी फ्लेवरमध्ये असतं. तुम्ही क्वालिटी पण बघू शकता, एकदम चांगली क्वालिटी असणार आहे. त्याच्यात हे 2 in 1 Huda ब्युटीचं कॉम्पॅक्ट आहे. याच्यावर 250 रुपये पर पीस MRP असणार आहे. हे आमच्याकडून तुम्हाला फक्त 35 रुपयात मिळणार आहे. याच्यात 2 in 1 shade असतं, वरती एक आणि खाली एक, डे नाईट कॉम्बिनेशनमध्ये असेल. त्यानंतर कोट्स कंपनीचं पण आपल्याकडे येणार आहे, कोट्स पॉप. इथं MRP तुम्ही बघू शकता, 150 रुपये असणार आहे, फक्त 50 रुपयात तुम्हाला इथं मिळणार आहे. तुम्ही कंपनी बघू शकता, एकदम नावाजलेली कंपनी. याच्यावर सुद्धा आमच्याकडे तुम्हाला 50% ऑफ मिळणार आहे. मॅक कंपनीवर पण 50% ऑफ तुम्हाला आमच्याकडे मिळणार आहे. या कंपनीचं नाव तर तुम्ही ऐकलंच असेल, याच्यावर पण तुम्हाला 50% ऑफ आमच्याकडून होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. ही व्हिडिओ फक्त होलसेलवाल्यांसाठीच असणार आहे, ज्यांना दुकान सुरू करायचं आहे, ज्यांचं दुकान आहे. आपण सिंगल सिंगल देत नाही.
आणि दादा, नाशिकमध्ये आपल्या ऍड्रेसचं कसं राहणार आहे?
आपला ॲड्रेस आहे, आपलं शॉप नाशिकमध्ये आहे. आपलं कानडे मारुती लाईन दही पुलाच्या इथं भोले कॉस्मेटिक्स नावाने शॉप आहे. आपल्या शॉपचा नंबर असणार आहे 7768880127. आपली ऑनलाईन सर्व्हिस पण असणार आहे, म्हणजे ज्याला इथं यायला पॉसिबल नाही त्याला व्हिडिओ कॉलवर पण आपली फॅसिलिटी अवेलेबल आहे. ट्रान्सपोर्टद्वारे आपण ऑनलाईन माल पण पाठवतो. ज्याला पण ऑर्डर द्यायची तर लवकरात लवकर ऑर्डर करा. ज्याला शॉपला व्हिजिट करायची तर त्याने लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा. ओके.